नमस्कार. रोज त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीची व्हेज मराठा नक्की करून बघा. हॉटेल आणि रेस्टॉरंटमध्ये ज्या पद्धतीने भाजी बनवली जाते अगदी त्याच पद्धतीने आणि त्याच चवीची ही आपली भाजी घरी तयार होते. चला तर मग वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. ही व्हेज मराठा बनवण्यासाठी इथे मी 4 मोठ्या आकाराचे कांदे असे उभे आणि पातळ कापून घेतलेले आहेत. त्याचबरोबर 2 पिकलेले टोमॅटो त्याचे असे बारीक काप करून घेतलेत. यामध्येच आपल्याला 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि थोड्याशा कोथिंबीरच्या काड्यासुद्धा लागणार आहेत. आता आपण कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे, त्यामध्ये हा कांदा असा भाजून घेणार आहे. सोनेरी रंगावरती असा छान भाजत आला की यामध्ये लगेचच टोमॅटो घालून घ्यायचा आहे. टोमॅटोसुद्धा इथे छान मऊ शिजेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो एकत्रच इथे छान असं भाजून घेतलेलं आहे. आता हे दोन्ही भाजत आल्यानंतर यामध्ये आपल्याला 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची आहेत. आलं लसूण जे आपण घेतलेलं आहे ते सुद्धा यामध्ये घालून घेऊया. हे आपल्याला इथे खूप जास्त भाजायचं नाहीये, फक्त 1 मिनिटभर यामध्ये आपण हे परतून घेणार आहोत. हे बघा, असं सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. गॅस बंद करूया आणि हे कांदा आणि टोमॅटो आपण इथे कोमट करून घेऊया. कांद्याचा रंग इथे आपल्याला जास्त बदलायचा नाहीये किंवा खूप जास्त कांदा आपल्याला भाजायचा नाहीये. गॅस बंद केलाय. आता आपण कोफ्ते कसे करायचे ते बघूया. त्यासाठी मी अर्धा कप इथे बारीक चिरलेला कोबी घेतलेला आहे. कोबी बारीक चिरण्याच्या ऐवजी तुम्ही किसूनसुद्धा घेऊ शकता. यामध्येच अर्धा कप मी गाजर किसून घेतलेला आहे. हे थोडंसं जाडसर असं किसलं तरीही चालेल. यामध्येच आपल्याला पाव वाटी किंवा पाव कप ढोबळी मिरची बारीक चिरून घ्यायची आहे. आता यामध्येच आपल्याला 2 हिरव्या मिरच्यांचे असे बारीक तुकडे करून घालायचे आहेत. 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालून घ्यायची आहे. आता यामध्ये काही सुके मसाले घालून घेऊया. बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे. पाव चमचा हळद, पाव चमचा लाल तिखट घालायचा आहे, याने रंग छान येतो. तसंच आपल्याला अर्धा चमचा धने जिरे पूड घालून घ्यायचे आहे. पाव चमचा गरम मसाला घालून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ घालून घेऊया. आणि यामध्ये आपल्याला 2 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर घालून घ्यायचं आहे. त्यातला 1 चमचाच आधी मी घालून घेतलेला आहे. सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. ह्या सगळ्या मिश्रणाला फक्त बाइंडिंग येईपर्यंतच आपल्याला हे कॉर्नफ्लॉवर यामध्ये घालायचं आहे आणि असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये अजिबातही आपल्याला पाणी घालायचं नाही आहे. कोबीला आणि गाजर, शिमला मिरची याला पाणी सुटतंच, त्यामुळे आपल्याला इथे एक्स्ट्राचं पाणी घालायची गरज लागत नाही. हे बघा, सगळं कॉर्नफ्लॉवर यामध्ये मी घालून घेतलेलं आहे.
यामध्ये अजून मी 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घालून घेते. आपल्याला एकूण 3 चमचे कॉर्नफ्लॉवर यासाठी लागलेला आहे. हे बघा, असं छान व्यवस्थित असं याचं बाइंडिंग आलेलं आहे. यापेक्षा जास्त आपल्याला इथे कॉर्नफ्लॉवर घालायचं नाही आहे. जर कॉर्नफ्लॉवर नसेल तर त्याऐवजी तुम्ही मैदा घातला तरीही चालेल. हाताला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि याचे आपल्याला असे गोळे करून घ्यायचं आहे. याला तुम्ही हवा तो आकार देऊ शकता, गोल गोळे करू शकता किंवा असे लंब गोलाकारसुद्धा करू शकता. तर हे बघा, अशा प्रकारे इथे मी हे कोफ्ते करून घेत आहे. याच पद्धतीने आपल्याला हे सगळे कोफ्ते करून घ्यायचे आहेत. कोबी किसल्यानंतर त्यामधलं पाणी पिळून घ्यायचं आहे, म्हणजे कोबीचा उग्रपणासुद्धा कमी होतो आणि हे जे मिश्रण आहे ते जास्त पातळ होत नाही आणि बाइंडिंगसाठी आपण कॉर्नफ्लॉवर टाकतो ते सुद्धा कमी प्रमाणामध्ये लागतं. अशा पद्धतीने सगळे कोफ्ते तयार करून झालेले आहेत. आता हे कोफ्ते आपण तळून घेऊया. एकीकडे तेलसुद्धा व्यवस्थित तापलेलं आहे. तेल चांगलं तापलं की गॅस लो फ्लेमवरती ठेवून आता हे कोफ्ते आपल्याला तळून घ्यायचे आहेत. यामध्ये आपण अजिबातही सोडा वापरलेला नाही आहे आणि यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार अजून कोणत्या भाज्या ॲड करायच्या असतील तर त्यासुद्धा ॲड करू शकता किंवा एखादा उकडलेला बटाटा टाकला तरीही चालेल. आता कोफ्ते तळत असताना काय करायचं तर गॅस लो फ्लेमवरती ठेवून हे कोफ्ते तळायचे आहेत, म्हणजे ते आतूनसुद्धा व्यवस्थित तळले जातात, कुठेही कच्चे राहत नाही. जर गॅस हाय फ्लेमवरती ठेवून आपण हे कोफ्ते तळले तर बाहेरून रंग बदलेल किंवा करपले जातील आणि आतून हे कोफ्ते कच्चेच राहतील. तर हे बघा, अशा पद्धतीने लो फ्लेमवरती हे कोफ्ते छान एकसारख्या सोनेरी रंगावरती तळून घेतले आहेत. हे बघा, तुम्ही इथे पाहू शकता की अशा पद्धतीने आपले हे मस्त असे कोफ्ते तयार झाले आहेत. आता या कोफ्त्यांसाठी लागणारी ग्रेव्ही तयार करून घेऊया. कांदा टोमॅटो मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. यामध्येच आपण जे कोथिंबीरीचे देठ काढून घेतले होते ते घालून घेऊया. 4 ते 5 लाल सुक्या मिरच्या मी पाण्यामध्ये अर्धा तास भिजवून घेतल्या होत्या, त्यासुद्धा घालून घेतल्या. त्यामुळे हे बघा, ग्रेव्हीला छान असा रंग आलेला आहे आणि इतपत छान अशी फाईन ग्रेव्ही आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायची आहे. आता इथे ग्रेव्ही करायला घेऊया. कढईमध्ये मी 2 मोठे चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तेल चांगलं तापलं की यामध्ये 1 चमचा जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं छान फुललं गेलं पाहिजे. जिऱ्याची इथे आपल्याला मस्त तडका द्यायचा आहे. आता यामध्ये आपण जी कांदा टोमॅटोची पेस्ट करून घेतलेली आहे ती घालून घेऊया. आता हे वाटण आपल्याला 4 ते 5 मिनिट चांगलं असं इथे परतून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण मस्त असं परतून घ्यायचं आहे.
हे बघा, इथे तुम्ही पाहू शकता की या ग्रेव्हीला छान असं तेल सुटायला लागलेलं आहे. आता यामध्ये काही सुके मसाले घालूया. हळद घालून घेतलेली आहे. 1 ते 1.5 चमचा आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही करू शकता. एक मोठा चमचा धणेपूड घालून घेतलेली आहे. पाव चमचा इथे गरम मसाला घातलेला आहे. आता हे सगळे सुके मसाले आपल्याला 1 मिनिटभर या तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. खूप जास्त वेळही आपल्याला हे परतायचं नाही आहे किंवा हे करपले नाही पाहिजेत. सर्व मसाले तेलामध्ये छान असे परतले गेलेले आहेत. हे बघा, इथे तुम्ही पाहू शकता तेल सुटेपर्यंत आपण इथे कांदा टोमॅटोची पेस्ट छान परतून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण गरम पाणी घालून घेऊया. हे बघा, पाणी गरम केलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपण इथे थोडं थोडं करून मिक्स करून घेऊया. तुम्हाला किती जणांसाठी ही ग्रेव्ही बनवायची आहे त्यानुसार तुम्ही इथे ग्रेव्ही करू शकता. हे बघा, इतपत मी घट्ट ठेवलेली आहे. यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि यामध्ये आपल्याला 1 चमचा कसुरी मेथी अशी हातावरती चोळून यामध्ये घालायची आहे. यामुळे या ग्रेव्हीला खूप छान टेस्ट येते. आता आपल्याला ही ग्रेव्ही उकळू द्यायची आहे. 1 मिनिटभर अजून आपण ही ग्रेव्ही उकळून घेणार आहोत. एक उकळी आल्यानंतर यामध्ये आपण जे कोफ्ते करून घेतलेले आहेत ते कोफ्ते घालून घेऊया. कोफ्ते घालून झाल्यानंतर आपल्याला गॅस जास्त वेळ चालू ठेवायचं नाही आहे. साधारण एक 2 ते 3 मिनिटांनंतर गॅस आपल्याला बंद करायचा आहे. कोफ्ते जास्त वेळ आपल्याला यामध्ये शिजवायचे नाही आहेत. हे बघा, अशा पद्धतीने इथे तुम्हाला ही ग्रेव्ही इतकी थिक झालेली दिसेल. जसजसं हे थोडंसं थंड होत येईल तसतसं अजून हे थिक होत जाईल, अजून घट्ट होणार आहे. आता यामध्ये मी 2 चमचे घरची साय घेतली, ती चांगली फेटून घेतलेली आणि तीसुद्धा आपण इथे घालून घेऊया. साय घालून झाल्यानंतर गॅस लगेचच बंद करायचा आहे. हे बघा, साय घालून झाली आहे. गॅस बंद केला म्हणजे साय यामध्ये फुटणार नाही आहे किंवा तुम्ही 1 चमचा अमूलचं क्रीम घातलं तरीही चालेल. फ्रेश क्रीम घालायचं आणि त्यानंतर गॅस बंद करायचा आहे. आणि अशा पद्धतीने आपली ही मस्त व्हेज मराठा तयार झालेली आहे. अगदी हॉटेल स्टाईल, खूप मस्त चटपटीत चमचमीत अशी ही आपली भाजी तयार होते. कोणत्याही पराठ्यासोबत, चपातीसोबत, नानसोबत तुम्ही ही भाजी खाऊ शकता. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि अजून आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच मस्त नवनवीन रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.